तर ज्या सायकलीसाठी मी बोललेले की मला वाटलं नव्हतं हे असं करतील, तर ती सायकल आमची आलेली आहे. आणि दादरला गेलेले, करवंद वगैरे आणलीत आणि मी गजरासुद्धा सांगितलेलं. तर छान असं मला वाटतं मोगऱ्याचं आहे. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आणि अगदी मनापासून स्वागत करते. गौरांशी बघा, बाहेरची लाईट लावले, बाहेरचा बल्ब. गौरांश, बाहेरची लाईट मला जायला लागेल आता बंद करायला. तर एवढं भयंकर गरम होते ना, डेंजरवाला गरम होते. तर आता ना तांदूळसुद्धा सुकायला लावलेत. काल तर पाऊस होता, त्याच्यामुळं काय लावायला नाही भेटले. सगळं काम सुरू झालेलं, आधीपासून भांडी आणि कपडे पण झालेत. कपडे तर झालेत धुवून, तर सुकायला टाकायच्यात. एवढं गरम होते ना, इकडं बघा सगळं सिंदूर पण गेलं आहे. आणि आत्ताशी व्लॉग मी स्टार्ट केलेला आहे. डोळे बघ कसे दिसतात माझे. चला, असं आता कपडे वगैरे टाकून घेते आणि गौरांची आंघोळ झाले, गौरांश खेळतोय. बघूया दिवसभरात काय होते काय नाही. संध्याकाळी जायचं आहे, जर गेलो तर तुम्हाला दिसेलच आणि समजेलच व्लॉगमध्ये. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि पूर्ण व्लॉग बघा. आणि इथं बनवलेलं आहे मी वरण भात, कारण की इथं किती दिवस झाले मला वरण भात खायची इच्छा होत होती, म्हणून आता मी मस्त वरण भात का एन्जॉय करणार आहे. दादरला गेलेले, करवंद वगैरे आणलीत आणि मी गजरासुद्धा सांगितलेलं. तर छान असं मला वाटतं मोगऱ्याचं आहे, गजरा घेऊन आले. मोगरा असं काय पण असं मला आवडतं, मोगराच आहे. मोगरा घेऊन आले. आता रोज घालणार मी, मला आवडतं थोडा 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 घालायला. मस्त एकटाच सायकल चालवते, तिथपर्यंत गेलाय. तिकडं नको जाऊ, एकदम तिकडं नको जाऊ. बघ कसा फास्ट चालवतोय हा, किती फास्ट चालवतो. अवतार बघ, तोंड जरा धुवायचं ना. आ आ अरे बोल तरी नीट इथं. त्याला सायकलच चालवायचे. आणि मी क्लासमधून आले आणि बसले 5 मिनटं, चहा बनवला, चहा पिला. आता चहा चपाती मला खूपच आवडते आणि त्याला थोडासा बटर आणि कडक केली ना, एक नंबरच ती चहामध्ये खायला. तर तसं मी खाल्लेलं आहे. आता चपात्या बनवून घेते. आई आणि हे गेलेत यांच्या आत्याला बघायला. आम्ही जसं गेलेलो बघा हॉस्पिटलमध्ये, तर त्यांना घरी आणले कधीच. तर मग आज बघायला गेल्यात त्या. चाललेलो आम्ही तिघं, पण मी कॅन्सल झाले. ती लोक टू व्हीलरवर गेलेत. आणि मग आता मी चपाती बनवून घेणार आहे आणि मग बाकीचं बघूया. खिचडी भात तर एखाद्या वेळेला मी टाकील आणि मग बाकी आई आल्यावर बघतील. मला वाटतं भेंडी करणार आहेत. भेंडी तर कट करून ठेवले त्यांनी. माझ्याकडून होईल तेवढं मी करते आता. बाकी आता गौरांश पण बाहेर आहे, त्याच्याकडे पण लक्ष ठेवायला पाहिजे, कारण बाहेर पोरांना ठेवू शकत नाही एकटं एकटं. तर आज व्लॉग माझा काय जास्त झालेला नाही, छोटासाच व्लॉग झाला आहे. बघूया किती मोठा झाला थोडासा, तर मग मी आज अपलोड करेन, नाहीतर मग उद्याचा व्लॉग याच्यात हे करून उद्याचाच टाकणार मी, असं काहीतरी करेल, बघूया. चला तुम्ही कंटिन्यू राहा, मी चपात्या बनवून घेते आणि मग भेटते. आता चालले मी मंदिरात, किती दिवसात मंदिरात चालले. चला आता आलेले आहे मंदिरात आणि आता पहिला तर झाडू मारणार आहे. चावी आणि आई गेल्यात बाहेर म्हणून मग मी आले. तर बघूया जरा लादीला कपडासुद्धा मारते. लादीला कपडा मारला ना खूप छान वाटतं एकदम. एवढी धूळ बसते ना आता. अरे बापरे, धूळ बघा, पुरं मंदिर धुळीत भरलंय. आणि आई आमच्या कपडा नाही मारत, मी येईल तेव्हाच कपडा. तर चला आता झाडू मारते आणि लादी पुसून घेते मस्त. दिवा तर चालू आहे. आणि साईबाबांचं दर्शन घ्या. जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलवर त्यांच्यासाठी हा मंदिर आहे. तिकडे गणपती बाप्पाचं आहे छोटूसं असं आहे. आता हे सगळं साफ करून घेते आणि मग भेटते.
आता बघू शकता किती छान वाटतंय. हे लाद्या असंच आहे जास्त असं कॅमेऱ्यामध्ये दिसते असं, पण हे बरोबर दिसते. बाहेरचं पण धुतलं. चला आता चालले घरी. आणि आता मी करते भेंड्याची भाजी. चपात्या झालेल्या आहेत. एक कांदा कट करते, एक केलेला आहे. एका साईडला कांदा टाकला आहे, त्यात मिरची आणि लसूण. भेंडी कट केलेले आहेत. एका साईडला खिचडी भात टाकेल आणि एका साईडला भेंड्याची भाजी. आणि आता वाजले ते म्हणजे 7:15. कटरमध्ये. आणि आता मी घेतलेली आहे भेंड्याची भाजी टाकायला. तर एका साईडला खिचडी भात पण करणार होते आणि नैवेद्य दाखवायचा होता, म्हणून मग खिचडी भात. तर एका साईडला आता मी भेंड्याची भाजी टाकायला घेतली. मस्त जिरा टाकलेला आहे, थोडीशी राई टाकलेली आहे. आणि आजची भेंड्याची भाजी एवढी भारी झालेली ना, मला खूप आवडली. आणि नंतर ना मी वरून त्याच्यावर शेंगदाण्याचं कूट होता, मस्त मिरची बिरची टाकलेली आईंनी त्या शेंगदाण्याच्या कूटमध्ये, तर ते होतं ते एकदम छान लागली भाजी. आणि मला जशी पाहिजे तशी तिखटसुद्धा होती. तर शेवटी मी तो शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकला. आणि या चॉपरमध्ये मी कांदा कट करून घेतला आणि थोडासा ठेवला, म्हणजे आपला काय बोलतात त्याला, खिचडी भात करण्यासाठी थोडासा कांदा ठेवला. आणि कांदा आणि लसूण या दोघांवरच मी फोडणीचा भात बनवलेला. तर एवढा भारी झालेला ना, चिकट चिकट आणि जास्त डाळ टाकायची की मस्त होतो, ज्यांना आवडत असेल त्यांना. तर आता मी मस्त कांदा टाकलेला आहे याच्यामध्ये, तो मस्त आता भाजून घेणार आहे छानपैकी. आणि कांदा भाजल्यावर त्याच्यानंतर टाकणार आहे मी त्याच्यात हळद, थोडासा गरम मसाला टाकला, मीठ टाकलं आणि मग परतलं आणि मग भेंडी टाकली. तर आता मी गेलेले तांदूळ धुवायला आणि एका साईडला बोललो कांदा शिजतोय तोपर्यंत मी हे सुद्धा टाकून घेते आपला खिचडी भात, म्हणजे जरा इझी होईल माझं काम.
तर ज्या सायकलीसाठी मी बोललेले की मला वाटलं नव्हतं हे असं करतील, तर ती सायकल आमची आलेली आहे. आणि हे काय? हा.
त्याचा तो रॉड तुटला.
आणि ये?
हा? ते काय नाही, पॅटर्न नवीन ते तुटलेलं होतं ना, ते नवीन लावलं त्याने.
कोणी तोडलेले? तुटले?
एक तुटलेलं एक साईडचं.
अच्छा, पण ते चांगलं होतं एक. आणि रॉड कसा काय तुटला चांगला?
तो इथून मी न्यायच्या वेळेस तेव्हा तुटला होता तो, खडाक.
वा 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 वा, सायकलची हालत बघा काय केले आमच्या.
भंगार करून टाकलं तिला.
बघा.
चांगले चांगले सायकल.
चांगले सायकल तिची वाट लावून टाकले. काय काढलंय काय नाही ते काय समजत नाही मला तर. इथं काय होतं?
इथे काय नव्हतं.
जरा
पॅन्डल पॅन्डल पण ते नवीन.
काय नवीन नवीन कसले बसवलंय हे बघा.
हे चल ठेव आतमध्ये आता.
हा, मग तेच बोलते मी, नवीन होते ते गेले कुठे?
नवीन एकच होता. काय बसवलंय आणि काय केलंय सायकलला त्या. धरा, आणले खुळी करून.
ए, म्हणाली.
कसे येडी आहेत काय माहिती. केले भंगार मध्ये सायकल. हॅलू हॅलू, सावकाश जरा. हा कसं रे या. तर ना मग अशी खिचडी भात झालेला आणि एवढंसा राहिलेला आहे आणि मस्त झालेला. डाल थोडी जास्त झाली की छान लागतो आणि चिकट चिकट मला आवडतो. इकडे भेंड्याची भाजी आणि आई आल्या तर मग आईनी बाबांसाठी टाकले मेथीची भाजी. आणि माझं जेवण झालेलं आहे, गौरांचं जेवण झालेलं आहे आणि मस्त भात लागला मला. असा चिकट चिकट असतो ना तो आवडतो, तर तसा झालेला एकदम भारी. आणि जसं तुम्ही बघितलं सायकल आणले, सायकलचा वरचा स्टँड मोडला यांनी. आता कधी गेलो फोर व्हीलर निघाली आमची तर मग त्याला त्या सायकलला जावळत पोच करणार, कारण ते इथं कोण चालवणार नाही, तिकडं कसं युवांश वगैरे चालवेल. आणि खूप आनंदी आहे मी, छान वाटतंय, छान वाटतंय. म्हणजे ती सायकलची अवस्था बघून जरा बेकार वाटते, कारण जरा न्यायच्या अगोदर छान होती. तो स्टँड पण होता, आता कुठं ठेवला आहे त्या स्टँड काय माहिती, विचारलं पाहिजे. स्टँड असल्यामुळं कसा ढकलता येते. आणि जावळ्यात आईकडं बघितलं असेल तुम्ही, किती मोठा अंगण आहे तिथं, ते मस्त असं चालवू शकतील, त्याच्यामुळं मग मी ठेवलेली ती. तर बघूया आता कधी नेतोय. आणि गौरांशने ना मगाशी पाणी इथं गादीवर सांडवलेला, चांगला मार खाल्लाय त्याने, घाबरतो तर एवढा ना मला सांगायलाच नको. आणि थोडाफार अभ्याससुद्धा घेतला, ABCD शब्द बसव असं असं. आणि इकडं सुद्धा लिहून ठेवले मी एक पान, तो रोज त्याला वाचायला लावणार असा विचार चालला आहे. बघूया किती वाचते किती नाही ते. तर आता जरा बेडरूम आवरायला घेते. कसं झालं बघा बेडरूम. आणि भांड्यांचा पसारा आहे तो उरकून घेते आणि मग अंघोळ वगैरे जसं माहिती आहे तुम्हाला. तर चला आता माझं बेडरूम आवरून घेते आणि मग भांडी घासते. वाजले ते म्हणजे 9.
ए, झोप आली.
तर चला आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय कमेंट करा, चांगले कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त खा, स्वस्त राहा, मजेत राहा. आणि मी यांना विचारत होते, आता नाही दाखवत, उघडेच असतो आमचा हर्ष असतो जसा उघडा. Bye bye.